हाय गाईज, मी aaplitaideepali, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज माझी मशीन खराब झालेली आहे, तर आम्ही रिपेअर करायला अजय भाऊंना बोलवलं आहे, तर ते आज आपली मशीन रिपेअरिंग करणार आहे.
मशीन शटलचा टायमिंग आउट झालेला आहे, तर तो टायमिंग आपल्याला शटल खोलून परत शटल सेटिंग करायचा आहे. त्यासाठी मी आता शटल खोलतो. आधी आपण दाब खोलू, त्याच्यानंतर शटल पट्टी खोलू, सपोर्टर पट्टी, त्याच्यानंतर शटल खोलू. हे बघा, शटल अशा पद्धतीत खोलतात. हा एक स्क्रू, हा एक स्क्रू आणि हा एक स्क्रू, अशी तीन स्क्रू असतात शटलला. ते खोलल्यानंतर पूर्ण शटल असं बाहेर होतं. बाहेर आल्यानंतर तुमचं शटलमध्ये धागा वगैरे फसलेला असेल तर मशीन फ्री होते, एकदम स्मूथ चालते. आता हे शटल आपल्याला परत यात सेट करायचं आहे. त्यासाठी सुईचा टायमिंग बघावा लागतो. सुई चुकीची लागलेली का बरोबर लागलेली ते बघावी लागते. सुई बेंड झालेली आहे, सुई आपल्याला बदली करावी लागेल. सुई आधी आपण खोलली, आता आपण सुई नवीन टाकूया. एकच मिनिट
मशीनमध्ये आमची खूप काही खराबी झाल्यात, पण मशीन एक नंबर रिपेअर होते. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा अजय भाऊकडून मशीन रिपेअर करून घ्या.
घेऊया. सुई बसवल्यानंतर सुईचा सेंटर बघावा लागतो आधी. सेंटर बघून झाल्यानंतर ओके, आता आपण प्लेट काढून शटलचं टायमिंग फिट करणार आहोत. हे शटल या ठिकाणी असं बसवल्यानंतर सुईचा टायमिंग आधी बघावा लागतो. सुईचा टायमिंग परफेक्ट आहे. आता शटल सुईच्या बरोबर इथे आपण धागा टाकतो ज्या होलमध्ये, त्या होलच्या वरती सुईचं नोक ठेवायचं आणि टायमिंग सेट करून घ्यायचा शटलचा अशा पद्धतीने. आता बघा, हा सुईचा आणि शटलचा टायमिंग फिट झालेला आहे. आता आपण पुढचं पुढची फिटिंग करून घेऊ. हा, शटलचा आता फिटिंग केलेलं आहे आपण. शटलचा टायमिंग लावून शटल परफेक्ट बसवलेला आहे. सुईच्या आणि सुई आपल्या आपल्या जागी आणि शटल आपल्या जागी फिटिंग झालेलं आहे. आता प्लेट फिटिंग करायची बाकी आहे. प्लेट पण फिट झालेली आहे मशीनमध्ये. आता आपल्याला वरचा जो प्रेशर फूट नावाचा पार्ट आहे तो लावायचा. तो लावून मशीन चालू करून दाखवायचं. टेन्शन पण मी साफ करून व्यवस्थित सेट करून फिट केलेला आहे. आणि आता आत्ताच्या घडीला मशीन पूर्ण रिपेअर झाल्यासारखंच आहे.
हा प्रेशर कुक नावाचा पार्ट आहे. हा या ठिकाणी असा स्क्रू खोलून लूज करून वापस फिट करावा लागतो, तो आपण केलेला आहे. आता दीपाली ताईची मशीन पूर्ण रेडी झालेली आहे. फक्त आता ट्रायल करणं बाकी आहे. तुम्ही ट्राय करून त्यांना धागा वगैरे लावून शिवून दाखवतो. आता आपल्या मशीनचं काम पूर्ण झालेलं आहे. आता आपण ट्रायल करतोय आणि मशीन बनवून सक्सेस झालेली की नाही ते आपण कपड्यावर चेक करून रुपाली ताईला दाखवतो. हे बघा, कपडा मशीनच्या खाली दाबला गेलाय आणि आता मी मोटरवर मशीन चालवतो. हे बघा, अशा पद्धतीत शिलाई करून ओके रुपाली ताईला दाखवतोय मी. मशीनचं काम पूर्ण झालेलं आहे. शिलाई वगैरे व्यवस्थित येते, कपडा पण व्यवस्थित जाड चालतोय मशीनवर आणि काही अडचण नाही आता मशीनमध्ये. मशीन कंप्लीट बनवून झालेली आहे. आता कपड्यावर शिलाई परफेक्ट करून दाखवलेली आहे. तुम्हाला जर आवडली असेल शिलाई आणि मशीनचं रिपेअरिंगचं काम आवडलं असेल तुम्ही मला फॉलो करू शकता. नमस्कार.